M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा येथे रमजान ईद उत्साहात साजरी. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद औसा शहर व तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. औसा येथील काझी काझी मीर मुजम्मिल अली यांच्या नेतृत्वाखाली ईद उल फित्रची सामुदायिक नमाज पठण झाली. रमजान पर्वातील महिनाभराचे रोजा मुस्लिम बांधवांनी पूर्ण करत एकतीस मार्च सोमवार रोजी रमजान ईद साजरी केली. सकाळी नऊच्या सुमारास औसा शहरातून ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी ईदच्या सामुदायिक नमाज पठण करण्यासाठी किल्ला मैदानपासून ते ईदगाह मैदानावर थेट रॅली काढून ईदगाह मैदानावर जाऊन ईद उल फित्रची नमाज अदा करण्यात आली. त्यानंतर ईद उल फित्रचा खुतबा पठण करण्यात आला. त्यानंतर दुवा करून ईदच्या नमाजाची सांगता झाली. नमाजची सांगता होताच मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ईदच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ईदगाह मैदानावर औसा तहसीलदार घनश्याम आडसूळ, औसा D Y S P Kumar Chaudhari, Ausa police निरीक्षक सुनील रेजितवाड, नायब तहसीलदार, नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश शिंदे, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अमर खानापुरे, माजी जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, काँग्रेसचे नेते सुनीलप्पा मिटकरी, उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे संतोष सोमवंशी, सुरेश भुरे, भाजपाचे अक्रम पठाण, मिनाहाज पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे भरत सूर्यवंशी, अविनाश टिके, कृष्णा सावळकर, क्रांतिकारी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजीव कसबे, सचिन माळी, हरिभाऊ शिंदे, औसा सज्जाचे गिरदावर विकास बिराजदार आदी मान्यवरांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.